अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
देवांनी एक विचार करून ते लिंग भारतातून बाहेर न जावे, श्रीलंकेत नेण्याचा रावणाचा प्रयत्न होता. की रावणाने स्थापन केलेल्या लिंगावर जल चढवणारे आणि सर्व दरवर्षी भुसावळातून 25 ते 30 भाविक जात असतात.
बम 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 भोले बम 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 भोले बम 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 भोले बम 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 भोले बम. डोंगरनी सावली सावली मस्त मना देव ओ महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले. एक डोंगरनी सावली सावली मस्त मना देव ओ महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले.
जटामातूनी गंगा भी वाहे, असा सा देवस ना देव ओ बम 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 भोले, ओ महादेव बम बम भोले.
बम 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 भोले बम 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 भोले बम.
ओ बरफ ना डोंगर डोंगर मा तपला बसना देव ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले. विष्णा प्याला पिणार तुनी करना जगना कल्याण ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले.
बम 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 भोले बम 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 भोले.
दिनांक 21 तारखेपासून अखंड भारताचा श्रावण चालू होतोय आणि भुसावळातून 25 ते 30 भाविक सुलतानगंज ते देवघर इथं जल भरून, सुलतानगंज येथून गंगाजल भरून भोले 110 किलोमीटरची कावड यात्रा आहे, ती कावड यात्रा पार करून तिथं जल टाकणार आहे. आणि त्या भूमीबद्दल सांगायचं झालं म्हणजे जेव्हा रावणाने कठोर तपश्चर्या करून शंकर भगवानला प्रसन्न केले होते आणि त्यांना त्यांचं स्वतःचं आत्मलिंग मागितलं होतं रावणाने, तर शंकर भगवानला द्यावं लागलं होतं. शेवटी देवांनी एक विचार करून ते लिंग भारतातून बाहेर न जावे, श्रीलंकेत नेण्याचा रावणाचा प्रयत्न होता.
जे आत्मलिंग दिलंय रावणाला ते तू तिथं ठेवशील, तिथं स्थापन होऊन जाईल. तर त्या रावणाने ते लिंग देवघरमध्ये ठेवून दिलं आणि ते कायमस्वरूपी देवघरमध्ये स्थापन होऊन गेले.
मी रावणाने स्थापन केलेल्या लिंगावर जल चढवणार आहे आणि सर्व दरवर्षीच भुसावळातून 25 ते 30 भाविक जात असतात. दर सोमवारी, श्रावण महिन्यात दर सोमवारी तिथं 5 ते 6 लाख पब्लिक जल चढवत असतात.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो पण कळी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडतंय, हे गावाच्या आणि गावकऱ्याच्या विकासापाशीच येऊन अडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आपल्या धंद्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा मांडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
नगर नगर डगर डगर में है एक शोर.
गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे? उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे? बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा.
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा. बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.